श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये कुलदेवतेची सेवा करायची आहे, कशी करायची त्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर लवकरच घटस्थापना येणार आहे. 22 सप्टेंबर या दिवशी घटस्थापना आहे. तर या 9 दिवसात आपल्या कुलदेवतेची सेवा कशी करायची त्याविषयी आपण माहिती बघूया. आपल्या जीवनात कुलदेवतेचे स्थान हे सर्व देवांपेक्षा श्रेष्ठ आहे. त्यामुळे कुलदेवतेची सेवा करणे ही प्रत्येक कुलात, कुलधर्मात कुलदेवतेची सेवा श्रेष्ठच मानली जाते. म्हणून आपण कुलदेवतेची सेवा या नवरात्रीत करणे अतिशय उत्तम मानले जाते. तर कुलदेवतेची सेवा काय करायची, तर सर्वात प्रथम आपण श्री दुर्गा सप्तशती हा पाठ लावायचा. हा पाठ एक पाठ करायचा किंवा 7 करायचे, 14 करायचे, जसं आपल्याला वेळ मिळेल त्याप्रमाणे आपण ही सेवा करू शकतो. एक पाठ म्हणजे तर काय, तर पूर्ण संपूर्ण ग्रंथ वाचणे म्हणजेच एक पाठ. तर मग आता एक पाठ करा किंवा 14 करा, तुम्हाला जेवढे शक्य असतील तेवढे करा. परंतु हे ग्रंथ वाचण्याचे काही नियम देखील आहेत. आपण एक पाठ कसा करायचा, 14 पाठ कसे करायचे याविषयी माहिती पाहणार आहोत. परंतु त्याआधी या ग्रंथाचे नियम बघूया. सर्वप्रथम कुलदेवतेची सेवा ही घरातील कुलस्त्रीनेच केली पाहिजे. मग ही आपण घटस्थापना केली असेल, घटस्थापना केली नसेल तरी आपण कुलदेवतेची सेवा आपल्या देवघरासमोर दिवा व अगरबत्ती लावून ही सेवा करू शकतो. तर या सेवेचे नियम मी तुम्हाला सांगते. सर्वप्रथम आपण असं चौरंग घ्यायचा आणि चौरंगावर लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरायचे आणि त्याच्यावर श्री दुर्गा सप्तशती हा ग्रंथ ठेवायचा. इतरत्र कुठे न ठेवता आपण ह्या अशाच पद्धतीने याच पिवळ्या किंवा लाल वस्त्रामध्ये गुंडाळून ठेवायचा. आणि हा ग्रंथ वाचन करत असताना ग्रंथचा म्हणजे वाचन करत असताना आपल्या आवाजात उतार चढ करायची नाही, एका सुरात वाचण्याचा प्रयत्न करायचा. बरेच जणी ग्रंथ असो किंवा इतर पारायण असो मनातल्या मनात वाचत असतात. तसं न वाचता कमीत कमी आपल्या घरातल्या व्यक्तींना तरी ऐकायला येईल एवढ्या आवाजात वाचावा. त्याच्यानंतर ग्रंथ वाचन करत असताना तो हातात धरून वाचायचा नाही, तर ग्रंथ चौरंग व पाटावरच ठेवायचा आणि वाचत असताना आपण जी ओळ वाचत आहे त्या ओळीवर बोट ठेवायचा, बोट ठेवूनच वाचन करायचे. आणि ग्रंथाचे वाचन करत असताना बऱ्याच जणांना असा हलत डुलत वाचण्याची सवय असते, तर हा ग्रंथ वाचत असताना असा प्रकार करू नये. त्यानंतर ग्रंथ वाचन हे सकाळी उठूनच करावे, कारण का तर आपण जेवण करून जर ग्रंथ वाचन केले तर आपल्याला ढेकर येण्याची शक्यता जास्त असते. त्यानंतर जांभई येते, जर आलीच तर आपण देवीची माफी मागायची आणि ग्रंथ वाचन सुरू ठेवायचे.
नित्यसेवेच्या पुस्तकात आपल्याला श्री स्वामी स्तवन दिले आहे, ते वाचायचं सुरुवातीला. त्याच्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची एक माळ करायची आणि नवार्ण मंत्राची एक माळ करायची. त्यानंतर देव्या कवच, अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र, रात्री सुक्त आणि एक अध्याय. पहिल्या दिवशी एकच अध्याय वाचायचा. अष्टमीला 13वा अध्याय, म्हणजे मधले जे 6 दिवस आहेत तर त्या दिवशी आपण 2 2 1 1 अध्याय आपल्या सवडनुसार किंवा आपल्याला वेळ जशी मिळेल तसं वाचू शकतो. पण वाचण्याची वेळ एकच वेळ ठेवायची, परत परत वेळ बदलायची नाही. आणि अष्टमीला समाप्तीच्या दिवशी 13वा अध्याय, त्याच्यानंतर तंत्रोदेवी सुक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य आणि मृत्यूरहस्य आणि क्षमास्तोत्र हे वाचन करायचं. आणि अशा पद्धतीने आपण एक पाठ करून करायचं. त्याच्यानंतर आपल्याला जर 14 पाठ करायचे असेल, 9 चंडीचे पुण्य प्राप्त करायचं असेल तर 14 पाठ, 14 पाठ कसे करायचे? सुरुवातीला पहिल्या दिवशी एक पाठ करायचा, एक पाठ करायचा. त्याच्यानंतर 8व्या दिवशी म्हणजे अष्टमीला एक पाठ, बरोबर? हे झाले 2. आणि आतले जे 2 6 दिवस आहेत त्या दिवशी आपण 2 2 पाठ करायचे. म्हणजे अष्टमीला समाप्ती येईल या हिशोबाने आपण पाठ वाचन करायचे. मधले जे 6 दिवस आहेत त्या दिवशी आपण 2 2 पाठ करायचे. तर 2 पाठ कसे करायचे? जर आपल्याला वेळ नसेल तर सकाळ संध्याकाळ स्तोत्र वगैरे सगळं संपूर्ण पुस्तक, म्हणजे जेवढं मी तुम्हाला एका पाठाला सांगितलं तेवढं संपूर्ण वाचन करायचं. सकाळी एक पाठ आणि संध्याकाळी एक पाठ, अशा पद्धतीने आपण 2 2 पाठ करू शकतो. जर आपल्यामध्ये बसण्याची कॅपॅसिटी असेल, आपण याच्यात काय नाही माहित की एकदा बसलं की उठायचं नाही, त्याच्यानंतर कुणाशी बोलायचं नाही, आणि आपल्याला बसण्याची कॅपॅसिटी आपल्यामध्ये असेल तर आपण एका बैठकीत 2 देखील पाठ करू शकतो. 2 जर पाठ करत असाल तर आपल्याला सुरुवातीची जी प्रार्थना आहे ते बोलायची, म्हणजे श्री स्वामी स्तवन, स्वामी समर्थ महाराजांची एक माळ, नवार्णव मंत्र एक माळ, त्याच्यानंतर देव्या कवच, अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र आणि रात्री सुक्त हे वाचून झालं की 1 ते 13 अध्याय वाचायचा. जर आपल्याला 2 पाठ करायचे असतील तर 1 ते 13 पाठ करू, 1 ते 13 अध्याय वाचून झाले तर परत 1 ते 13च अध्याय वाचायचे आणि ते 13 पुन्हा वाचून झाल्यानंतर तंत्रोदेवी सुक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य आणि मृत्यूरहस्य आणि क्षमास्तोत्र, क्षमापण स्तोत्र हे स्तोत्र वाचायचे. म्हणजे काय होईल, त्याच्याने आपले जे पुढचे जे 13 अध्यायाच्या आधीचे जे स्तोत्र आहेत आणि नंतर जे स्तोत्र आहेत हे आपल्याला एक एकचदा वाचावे लागतील. अशा पद्धतीने आपण 2 पाठ करू शकतो. जर आपल्याला एका दिवसात 14 पाठ करायचे असेल तर त्यासाठी आपला महिलांचा ग्रुप पाहिजे. आपल्याकडे आपल्या 5 ते 7 महिलांचा ग्रुप असेल किंवा 14 महिलांचा ग्रुप असेल तर आपण एका महिलेने हे ग्रंथाचं वाचन करायचं आणि बाकी महिलांनी प्रत्येक ओळीवर वाचन सुरू असताना बोट ठेवायचा. अशाने आपले एकाच दिवसात 14 पाठ देखील करू शकतो. त्यांचा ग्रुप असेल तर ते याच्यापेक्षा सोपं होईल. तर एक एक दिवस प्रत्येकाच्या घरी एक एक दिवस 14 14 पाठ करायचे. 7 महिला असतील तर 2 2 पाठ करायचे, म्हणजे 14 पाठ एकाच दिवशी होऊन जातात. अशा पद्धतीने देखील आपण वाचन करू शकतो. अशा ह्या सोप्या पद्धतीने वाचन करून आपण दुर्गा सप्तशतीचे पारायण किंवा ग्रंथ वाचन करू शकतो आणि कुलदेवतेची सेवा करू शकतो. श्री स्वामी समर्थ. गुरु माऊलींच्या चरणी आजची सेवा रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.